आणि आम्ही फक्त दर्शनाला जाणार आहेत. तर अम, तिथे जर आपल्याला बोलायला भेटलं वगैरे तर आपण ते सगळं बघू. Hello, welcome to P N P diaries. मी प्रणाली आणि आज आपण अ, आलो आहेत खानदेशात, म्हणजेच माझ्या माहेरी धुळ्याला. तर अ, मी तुम्हाला कानबाई मातेचा सण इथे कसा साजरी केला जातो हे सगळं दाखवेल. माझं नवीनच लग्न झालं आहे. माझ्या हजबंड त्यांच्या घरातही अ, ही प्रथा नाही आहे कानबाई माता बसवायची. ते जळगावचे असले तरी त्यांच्या फॅमिलीमध्ये नाही आहे. तर तेही अ, सांगत होते मला की मीही फर्स्ट टाईमच हे सगळं पाहणार आहे म्हणून. तर आम्ही ठरवलं की मम्मीकडे यायचं, देवीचं दर्शन घ्यायचं, आशीर्वाद घ्यायचा देवीचा आणि हा सण अ, आमच्याबरोबर तुम्हालाही दाखवायचा मी प्रयत्न करते. तर चला मग. तर मी अशी रेडी झाली आहे पूजेसाठी आणि आम्ही फक्त दर्शनाला जाणार आहेत. तर अम, तिथे जर आपल्याला बोलायला भेटलं वगैरे तर आपण ते सगळं बघू. आणि आवाज असतो, खूप मोठं सेलिब्रेशन असतं. सो मला नाही वाटत की आपल्याने पॉसिबल होईल, बट मी व्हॉइस ओव्हर देऊन मी तुम्हाला नक्की सगळी माहिती अ, सांगते. तर हा आहे माझा लुक, कसा वाटला तेही सांगा. बॅक साईडचा पण दाखवते मी, एक सेकंड. हा फिरू का मी गोल फिरू?
ठीक आहे.
तर हा आहे माझा लुक. चला,
तर प्रणाली, आपण कुठे चाललोय आता?
अ, आपण जातोय मोठ्या घरी, माझ्या मोठ्या काकांकडे.
अच्छा.
अ, तिथे कानबाईचा प्रोग्राम हा सेलिब्रेट होतो.
ओके.
ते पाहुणे कानबाई म्हणून पण देतात.
अच्छा.
तर आपल्या दादू दिदीच्या वेळेस त्यांनी दिली होती.
ओके.
तर त्यांच्या इथे आता हे सेलिब्रेशन आहे, प्रोग्राम आहे. आणि पुढे आपण दर्शनालाही जाऊ. अ, दोन नंबर अजून एक गावातही आमचे काका असतात, म्हणजे भाऊबंडांकडेच आहे कानबाई.
ओके.
तर अ, तिकडेही दर्शनाला जाऊ आपण. तर तुम्हाला तिकडेही घेऊन जाणार सोबत.
आणि हे पावनीन कानबाई म्हणजे काय नेमकं?
अ, ते मीन्स एखाद्याने मांडलेलं असलं तर ते त्यांनाही देतात. असं नाही की ही ही कानबाई फक्त त्यांच्याच फॅमिलीची आहे आणि तेच बनवत आहेत, असं नाही. भाऊबंडातली आहे, कोणाची मान मानता असते, कोणाला वाटलं करूस हे प्रोग्राम देवीचं तर ते तसंही देतात आपल्याला.
Okay okay.
हां. तर रात्रीचे साडे दहा वाजलेत बघितलं.
हो.
आणि बघा गावाकडे किती उत्साह असतो. बघा तिकडे सेलिब्रेशन किती छान होतंय.
सर्वात आधी आलो आम्ही मोठ्या काकांच्या घरी. इथे कानबाई मातेचं भव्य दर्शन झालं. घरभर नातेवाईक जमलेले, भक्तिभाव आणि उत्साहाचा मोठा जल्लोष. श्रावणातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई आणि रानबाई हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा होतो. अर्थात राधा आणि चंद्रावली म्हणजेच रुक्मिणी माता या दोघांना कानबाई आणि रानबाई म्हणून इथे पूजलं जातं. यालाच रोट उत्सव असंही म्हणतात. कानबाईचे नारळ मुख्यात पूर्वापार चालत आलेले असते किंवा परडून आणलेले असते. शनिवार, रविवार आणि सोमवार असे तीन दिवस हा सण साजरा करण्यात येतो. तीन दिवस कानबाई आमच्या घरी आलेली असते. मातेच्या स्वागतासाठी पूर्ण गाव चकचकीत झालेलं असतं. तीन दिवसाच्या या सणाला कामासाठी किंवा शिक्षणासाठी बाहेर गेलेली मंडळी परत गावात येतात. या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे मनुष्य कितीही कामात अडकलेला असला तरी कानबाईच्या रोटासाठी तो गावात येतोच. यामुळेच सगळ्यांचा उत्सव ओसंडून वाहत असतो.
देवीचं दर्शन घेऊन आलो होतो आम्ही खाली. इथे चाललं होतं देवीचे गाणे, भजन मंडळी, भक्तिरसात न्हालेले वातावरण आणि आम्ही मनमुराद नाचलो. हेच तर खास क्षण, जे मनात कायमच घर करतात. तर कसं वाटलं तुम्हाला इथलं सेलिब्रेशन बघून?
मला तर खूप मी
किती किती लेट नाईट आपण फिरतोय, एन्जॉय करतोय.
तसं तर मी जळगावचा आहे, पण फर्स्ट टाइमच पाहिलं मी इतक्या वर्षामध्ये.
आताच पाहिजे का?
हा, फर्स्ट टाइम.
हा, याच्या आधी नव्हती मी कधी अटेंड केलेली कानबाई.
नाही, तुमच्याकडे नाही आहे का रोड बीट?
नाही. असतील, पण मी स्वतःने जायचो, माझा अभ्यास असायचा ना मामी.
हा, बरोबर आहे.
<laughs> तर कसं छान झालं ना. आता आणखीन पुढे आपण देवदर्शनाला जातोय देवीच्या, तर तिथे आणि माय आधी अगोदर किती असं साधं राहायचं ना, साडीचं डेकोरेशन केलेलं राहायचं आणि नाही का असं साडीचं डेकोरेशन, मंडप वगैरे बांधलेले राहायचे ना देवीचे.
हा
आता कसं आहे, थोडंसं आधुनिक झालेलं आहे, लोक डेकोरेशन वगैरे हे सगळं बाहेरून करून घेतात, पण अगोदरचे लोक बाया वगैरे सगळं घरीच करायचे हे सगळ्या गोष्टी.
हा,
मामींकडे एकदम आधुनिक वगैरे असे शब्द त्यांना समजायला तर पाहिजे प्रणाली.
हा, त्यांना समजत नाही येते. समजलं का माई मी काय बोलली?
काय समजत नाही मला.
अगं अगं अगोदरचे लोक म्हटलं किती साध्या गोष्टी वापरून डेकोरेशन करायचे, पण घरातल्याच गोष्टींनी डेकोरेशन करायचे, जसं साडी.
हा, बरोबर आहे. हा, घर हा, घरमा पुरण टाकेत, पोळ्या टाकेत.
हा
आता आयत्या भेटतीस.
हा, आता सगळं बाहेरून विकत पण भेटतं, डेकोरेशन वगैरे केलं जातं.
हा, पहिले आम्ही गट्यासर गवदूत.
आणि माय, हे गहू किती घेतले जातात जे आपण अ, रोट वगैरे?
आपले पाच शेरचे होते बेटा पहिले.
असं आहे का?
हं, आता वाटा पडलाय ना, मग सव्वा सव्वा शेरचे येतात.
अच्छा.
हम्म.
आणि ते अ, भाजी भाकरचा रोट वगैरे केला जातो बघ. आता लग्न आधी तर मला हे सगळं पाहिलेलं होतं मी थोडं थोडं.
हं.
तर
शनिवारच्या दिवशी पुसतात भाजी भाकरचे रोट, केंडूची भाजी, बाजरीच्या चान चाणक्या टाकावा, दिवा करावा, पाच पाच चाणक्या टाकावा, त्याच्यावर थोडं थोडं अं, ती तांदळा याची भाजी,
हा हा बरोबर. हम्म.
मामी, व्हिडिओ
किंडूची भाजी.
किल्लूची भाजी.
हम्म.
व्हिडिओ व्यवस्थित या पब्लिकला पाहायचं बरं का तुम्हाला,
अच्छा.
हो,
तुमच्यामुळे चालणार आहे.
<laughs>
केंडूची भाजी त्याच्यावर ठेवा बेटा.
अच्छा, किल्लूची भाजी त्याच्यावर ठेवायची, भाजी भाकरचे रोट म्हणतात त्याला.
हा हा, भाजी भाकरचे रोट म्हणतात त्याला. शनिवारच्या दिवशी दिवा थोडे थोडे बाजरीचे दिवा बनवा,
अच्छा. हा, कशाचे?
बाजरीचेच पीठचे.
बाजरी, बाजरीच्या पिठाचे दिवे बनवतात.
हा हा, आणि एवढ्या एवढ्या चणक्या टाकावा छोटे छोटे.
अच्छा. अच्छा.
ते
मग किती दिवसाची कानूबाई येते आपल्या इथे?
आपल्या इथे बेटा ते शनिवारच्या भाजी भाकर राहते, रोट राहतो.
हा.
रविवारी तिला रविवारी चालली जाते बिचारी ती, माहेरी येते ना.
नाही, रवि हा, रविवारी माहेरी येते.
हा, रविवार सोम शनिवारी येते, शनिवार.
अ, मग भजन वगैरे म्हटले जातात.
हा, आणि सोमवारी लगेच चालली जाते बिचारी.
बरोबर.
एक एकच दिवसात त्याला आराम राहतो.
हो, बरोबर.
हम्म. हा, आपल्या घरात जिथला लोक आहेत तिथला असे मोठा दरवा.
हा, म्हणजे जितके लोक घरातले झाले तितक्यांचे मू- मूठ धरायची तेवढे.
हा, असे बारीक बारीक असे गव्हाचे मोठे. हा, थोडीशी चार चार पाच पाच जाणार, कारण खाणार कोणी राहत नाही ना आपला जास्ती.
बरोबर. हा, म्हणजे खाणाऱ्यांवर मूठ वगैरे धरली जाते जसं.
हा हा, आणि अं, रानबाईनी, कानबाईनी, गानानी, अं, बिनले सांगू मनुमाता, तुमनी देवी कोणती, तुमनी देवीनी.
हा, बरोबर. हम्म हम्म. हा, कुळदेवीच्या नावाने.
हा हा, कोई देवी नावनी.
कुळदेवीच्या नावाने. हम्म हम्म.
हा, बैलनी एक आपला गाणा वडस ना बैल.
हा हा, बरोबर.
हम्म. असं मोठा दरवा आणि रासवर रासवर गहू पूजे त्या गहू जा पुजाय गे का नागिनना पान ठेव त्या गौसवर.
हा हा. अच्छा. हम्म हम्म. देव ठेवायचे आपले.
हा, गणपती ठेवा ना.
गणपती.
हम्म, पूजा करायची गणपतीची आणि कापूरची जोत लावून द्यायची.
हम्म. अच्छा.
ती विझवली का
हा,
मग गहू आता कुठे गाड्यावर जायचे, जात चक्कीवर लय जाते.
गहू दळून घ्यायचे. हा, नाही पण अ, ते पण आधी सांगावं लागतं ना की हे याचे गहू आहेत असं.
हा, ते बरोबर जायचीस बेटा.
नाही नाही, पण त्यांना आपल्याला अलर्ट करा पहिले सांगावं लागतं ना त्यांना.
हा हा, बारीक.
मग ते धुवून वगैरे ठेवतात, चक्की थंडीगार करून ठेवतात आणि मग त्याच्यावर दळलं जातं पहिलं.
हा,
बरोबर.
बरोबर.
तर माय मी यांना कानबाईच्या कार्यक्रमासाठी आपल्या खानदेशात धुळ्याला घेऊन आली.
हो.
तर भारी काम केलं की नाही मी?
मग एकदम चांगलं केलं बेटा काम.
हा.
ऍक्च्युली मी पण खानदेशीच आहे तसं पाहिलं तर, जळगाव म्हणजे.
हो, खानदेशी आहेत, बट तुम्ही पाहिलं नव्हतं ना हे.
पण जीजू, तुमचं फर्स्ट टाइम होतं हे. तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं ना?
हा.
तुम्ही पहिले पाहिलं नव्हतं.
अहो, आमचं फॅमिली किती मोठी आहे ते पण तुम्ही फर्स्ट टाइम हे सगळ्या गोष्टी पाहतायत.
हा.
आमचं कुटुंब किती लोकांचं आहे.
तुम्ही एक दिवस पहिले आले असते ना इथं कार्यक्रमला, तेव्हा समजलं असतं किती भाऊ बहीण आहेत किती.
बिल बिलकुल बिलकुल, I agree, I get it.
किती एन्जॉयमेंट होते आमच्या इकडं.
हा.
आणि सगळे इतकंच आपुलकीने आपला welcome करतात सगळे. ज्याच्या म्हणजे आपण जिथेही दर्शनाला जाऊ तिथे तुम्हाला समजणारच ही गोष्ट.
हा.
पुढचं दर्शन घेतलं आम्ही उमेश काकांच्या घरी. सणाच्या आधी घराला रंगरंगोटी होते. घरातली भांडी घासून पुसून स्वच्छ केली जातात. नशीब इतकं भारी की काकांनी आमच्या हातून रात्री बाराची आरती करून घेतली.
ए प्रणाली.
एकत्र कुटुंब असेल तर रोटासाठी घरातील लहान मोठे पुरुषांना मोजून प्रत्येकी सव्वा मूठ असे धान्य म्हणजेच गहू, चण्याची डाळ घेतली जाते. तेही चक्कीवालीला आधी सांगून चक्कीवरून दळून आणले जातात. विशेष म्हणजे या दिवशी चण्याच्या डाळीचा स्वयंपाकात जास्त वापर असतो. पुरणपोळी, खीर, कटाची आमटी व चण्याची डाळ घालून गंगाफळ, लाल भोपळ्याची भाजी असा थाट असतो. कांदा लसूण वर्ज्य असतं. आणि इथे काकांनी श्रीफळ आणि काकूंनी ओटी भरली. हे सगळं खूप भावलं.
मग पोचलो आम्ही पप्पांच्या आत्या घरी. इथेही कानबाई मातेचं दर्शन घेतलं आणि पुन्हा एकदा नाचलो भरपूर.
आज स्टेटस होते ना कालचे आपल्या सगळ्यांचे, बघितले नाही का तुम्ही? डॉक्टरीन बाई, बापरे.
उत्साहाला खरंच सीमाच नाही. तर गाईज, आता आम्ही घरी आलोय आणि काय मम्मी, ही माझी मम्मी आहे
नमस्कार.
आणि हा भाऊ आहे माझा. तर हा डॉक्टर आहे, डॉक्टर बनतोय, एम बी बी एसला आहे. तर दादू, जियाजीन त्यांना दाखवलं का तू?
मग आज जे त्यांना आपल्या परत धुळ्याचं कानबाईच्या वेळेस कसं एन्व्हायरमेंट राहतं, काय कल्चर राहतो, हे सगळं दाखवलं त्यांना. स्वतः घेऊन गेलो भरपूर ठिकाणी, त्यांना आवडलं इकडचं कल्चर वगैरे, एन्व्हायरमेंट.
आणि साहेब, तुम्हाला कसं वाटलं?
खूप भारी वाटलं. आता अगदी रात्रीचे तीन वाजता आहेत, तरी सुद्धा लोक एन्जॉय करतायत अजून पण.
हो.
तर मस्त वाटलं मला इकडे येऊन एकंदरीत, खूप छान.
आणि रात्रभर म्हणजे असं देवीचे भजनं वगैरे होतात वगैरे, फॅमिलीवाले मेंबर्स नाचतात, एन्जॉय करतात.
अच्छा. आणि वाटतं दुसऱ्या दिवशी विसर्जन पण होतं ना?
हो, आता उद्या विसर्जनची तयारी राहणार.
अच्छा अच्छा.
हां. तर गाईज, आज आहे डे टू आणि विसर्जनाला कशी गर्दी असते वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवते. तर जस्ट अ मिनिट हा. तर हा होता पुढचा दिवस विसर्जनाचा. आम्ही आलो होतो, मिरवणूक सुरू होती, डीजेच्या गाण्यावर नाचत होते, फुगडी खेळत होते. एकंदरीत खूप जल्लोषाचं वातावरण असतं.
मी आलेली आहे नदी किनारी आणि तुम्हाला दाखवते की कशी फॅमिलीची गर्दी असते आणि D J चा आवाज तुम्हाला येतच असेल मागून. बघा, माझ्या मागे कुटुंब सगळं येतं इथे. मिरवणूक निघते देवीची, वाजत गाजत देवीला विसर्जन केलं जातं देवीचं. कानबाई मातेचा उत्सव म्हणजे आमच्या घराला प्रेम, भक्ती आणि एकत्र येण्याचा सण. प्रत्येक वर्ष नव्या आठवणी घेऊन येतो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमच्याकडे असा कोणता सण साजरा होतो ते. आणि असं असतं कानबाई मातेचं विसर्जन. आणि आता आम्ही दोघं सोबत होतोच, तर म्हणून चला कुलदेवीचा नमस्कार करूनच जाऊ असं ठरवलं.